नाही, खुर्ची का उभं राहून दे.
त्या घरी त्या माणसांची काय हालत आहे फक्त तिकडे जाऊन ते विचारा, तर तुम्हाला ते जास्त सांगतील.
नाही, काय करा, कोण आहे तो नाही, कल्पेश नाही घरात, काय करा, कल्पेश नाही रे.
हा प्रश्न अख्ख्या गावाचा आहे.
कल्पेश घरी नाही.
गावात गाडी सगळ्यांच्या घरात जातात, फक्त त्याच्या घरात पाणी जातं म्हणून त्याला विचारायचं काय?
अरे तो घरी नाही, मी फोन केलेला.
आमच्या पण घरात गेलाय.
मग सांगू दे ना मग.
तुम्ही तुम्ही सांगा ना, तुम्ही जास्त
मग सांगतील ना.
प्रश्न असा आहे ना मॅडम, नंदाखालपासून जो पाणी आहे ना तो नैसर्गिक तो तलाव आहे आपला, दोन तलावामध्ये येतो. ते तिथलं काम भरपूर झालेलं, चांगलं झालेलं आहे. वाईट काय बोलत मी, चांगलं झालं, गटार वगैरे देतो. पण त्या तलावाचं जे पाणी जे समुद्राला जायचं किंवा तुखाडीला जायचं, त्यातलं निचरा काहीच नाही, काहीच नाही त्याचा. आता हे इकडे जमलं राहणार आणि ती जे या लेवलच्या वरती जो पाणी ओव्हरफ्लो झाला त्यानंतर हा तीन चार दिवस आठ दिवस इकडे जातो.
इथे असं पाणी किती म्हणजे कधीपासून साचायला
हे झाले जवळजवळ पाच सहा वर्ष.
दोन तास पाऊस पडला तेव्हा तेवढं पा- पाणी तिथे भरलं.
पाच वर्ष.
पंधरा वर्ष
आणि मूळ आमचा स्रोत तिकडनं होता, पण तिकडे बांधकाम झालं, तिकडे भरणी झाली आणि तिकडे हॉटेल्स वगैरे झाले, तिकडनं बंद झाला. त्यानंतर पाणी जास्त थांबायला लागला. पहिला असं पाणी इकडनं जात होता, त्या रस्त्याला जात होता, पण तो तिकडनं बंद झाला.
आता खरा खरा जो हा जो अर्नाळा वसई मेन जो रस्ता आहे याला सतपाळ्यावरून समुद्रात जातो, जलाडी रोडला समुद्रावर जातो, अं, नंद उंबरगोठवरून नवापूर मार्गे तो समुद्रावर जातो. तसंच आमचा पण मार्ग असाच असाच आहे, आज समुद्रात झाला पाहिजे. पण तो काय झालेला आहे, तो तलाव पण होता, हे आमचं एक डम्पिंग ग्राउंड झालं जवळजवळ, तिकडेच राहतो याच्या.
सर्व गावाचा तिकडला पण गावाचं पाणी इकडे येतं,
विशेष काय आहे, संपूर्ण
एक
एकेकाने बोला आणि हळू बोला.
संपूर्ण त्या परिसरातला वार्ड नंबर सत्तावन्न अठ्ठावन्न टोटली पाणी तळ्यात सोडलं आणि तळ्याला एकच हा.
गटाराने केलं ते ना.
आणि तळ्यात विचार फक्त एकच आहे इथून.
आणि ते अ, म्हणजे तिथे काय छोटा गटाराचं पाणी जेव्हा तलावात सोडलंय ते असंच सोडलंय का काय छोटा एसटीपी वगैरे केलंय?
ए, जरा एक मिनिट मला बोलू दे.
ते सगळ्यांचं सांडपाणी गटारात
ए, थांबा, मला एक मिनिट बोलू दे.
बोला, एकेका बोला रे.
मी तुम्हाला सांगतो, जिथे पाणी साचतो तिकडेच पाणी आणून सोडायचा आणि जि- साचतो तिकडे तर काही रस्ताच नाही, तिथे पाणी जाणार कुठे? हे कोणतं इंजिनियर नगरपालिकेचं? थांब रे, नगरपालिकेचा इंजिनियर कोणता? जिथे पाणी साचतो नाही, आमच्याकडे पाणी साचतो तिकडे आणून पाणी सोडायचा आणि तिथे निचरा कुठे करायचा?
आणि तिकडे कॉन्क्रीटचं गटार आणि आमच्या इकडे पायपाचं गटार सँक्शन झाला.
हा.
एक मिनिट थांब माहिती. आता सगळ्यात महत्वाचं, हा पाणी तुम्ही इथे सोडला, उद्या आम्हाला इमर्जन्सी आली, आम्ही कुठे जायचं? आम्ही कुठे जायचं? हा मुद्दा आमचा नेहमी नाही, हा
पहिला म्हणजे एवढा भरत नव्हता.
आम्ही कामाला जाऊ शकत नाही. ठीक आहे, चला एक दिवस दोन दिवस नाही जॉबला जाणार, इमर्जन्सी आल्यावर आम्ही
तुम्ही मुद्दे वेगळाच मांडितला.
नाही,
एक एक काय बोला, एक काय बोला,
सगळे बोलतो.
एक काय बोला का नाही?